Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हा जाळीदार नाश्ता बनवणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी साहित्यामध्ये हा जाळीदार नाश्ता तयार होतो. यासाठी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करायला लागणार नाही. अगदी झटपट आणि मऊ लुसलुशीत हे जाळीदार अप्पम आपण तयार करणार आहोत. तुम्ही याला थोडेफार जाड डोसे किंवा अप्पम देखील म्हणू शकता. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. हा जाड रवा आहे, तुम्ही बारीक रवा घेतला तरी देखील चालेल. त्याच वाटीने मोजून एक वाटी पोहे घेतलेले आहेत. फक्त प्रमाण हे समप्रमाण घ्या. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया आपण. तर इथे तुम्ही पाहू शकता मिक्सरच्या भांड्यात हे मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये त्याच वाटीने मोजून एक वाटी दही घातलेलं आहे मी. आता हे देखील थोडंसं पाणी घालूया आपण यामध्ये आणि हे देखील मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं बारीक करून घेऊया. तर आता पाहू शकता तुम्ही हे छान मिक्सरच्या भांड्यात टाकून मी बारीक करून घेतलेलं आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आता यामध्ये अर्धा ग्लासला थोडंसं जास्त पाणी घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे चमच्याने आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी आपली झाली पाहिजे. हे नंतर ना थोडंसं दाटसर होतं कारण की यामध्ये रवा आहे. आता 5 ते 10 मिनटं मी हे झाकून ठेवलेलं होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही अगोदरपेक्षा हे थोडंसं जास्त घट्ट आहे. आता यामध्ये आपण अगदी थोडंसं इनो घालून घेऊया. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही इथे बेकिंग सोडा घातला तरी देखील चालेल. आता इनोवरती थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे इनो हा फर्मेंट व्हायला मदत होते. आता छान मिक्स करून घेऊया. जास्त देखील पातळ आपल्याला इथे कन्सिस्टन्सी ठेवायची नाही आहे, थोडीशी घट्टच ठेवायची आहे. जशी आपण डोशाला ठेवतो त्या पद्धतीने नाही ठेवायची. जसं तुम्ही इडलीला बॅटर करता तसंच आपल्याला इथे हे बॅटर करून घ्यायचं आहे. आता लगेचच गॅसवरती एक पॅन तापत ठेवूया. थोडंसं अगदी पॅनवरती मी तेल पसरून घेतलेलं होतं आणि मग ते तेल पुसून घेतलेलं आहे. या रेसिपीला जास्त तेल देखील लागत नाही. अगदी 1 ते 2 चमच्यामध्ये सर्व अप्पम आपले तयार होतात. आता हलक्या हाताने छान पसरून घेऊया आणि जास्त दाटसर देखील आपल्याला पसरवायचं नाही आणि जास्त पातळ देखील नाही. आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे.
अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे अप्पम छान असे शिजले जातात. जर तुम्हाला दुसऱ्या साईडने पलटी करून थोडेसे परतून घ्यायचे असतील तर तुम्ही दुसऱ्या साईडने देखील फ्राय करू शकता. आता इथे थोडंसं वरनं मी तेल लावून घेतलेलं आहे. आता हा आपला अप्पम तयार झालेला आहे. आता दुसरा देखील आपण त्याच पद्धतीने करून घेऊया. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि कमेंट करून सांगायला देखील विसरू नका ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. आता अशाच पद्धतीने सर्व अप्पम आपण करून घेऊया. प्रत्येक अप्पमला आपल्याला 2 ते 3 मिनटं लागणार आहे थोडेसे शेकून घ्यायला. तर इथे पाहू शकता या अप्पमला मी तेल देखील लावलेलं नव्हतं तरी अगदी अलगदपणे निघतात. शक्यतो तव्यावरती करू नका म्हणजे चिकटणार नाही, म्हणजे पॅनवरतीच हे अप्पम तयार करा तुम्ही. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व अप्पम आपले तयार झालेले आहेत आणि अगदी छान अशी जाळी देखील सुटलेली आहे आणि खूपच मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तर हे अप्पम तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर नक्कीच खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.